आले दोन ए, ते थोड़ी थोड़ी दोन मुलं आहेत त्याच्यात आपल्या तिकडे थोडी मदत करून माझी विनंती आहे की आपण तिकडे एक दोन मुलाच्या दोन मुलांच्या शिक्षणाचा एक विषय आपल्याला तिकडे करावा लागेल थोडं एका मुलाचा तिथे हा जी ताई जी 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 ते एक मुलांचं एक मी ते म्हणा ते सगळं पाठवून देतो थोडं करतोय मी साहेबांसमोर बोललोय स्पीकरवर टाकून बोलतोय जी बोल जी जी ताई जी